नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक छान अशी भाजी, म्हणजे चवळीची भाजी बनवणार आहेत. तर ती कुकरमध्ये आपण शिजवणार आहे. तर चवळी जी आहे ती न भिजवताच सुकीच चवळी आपण अशा प्रकारे कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. तर आपल्याला भिजवायची आठवण जर राहिली नाही तर ती कशा प्रकारे तयार करायची याची रेसिपी आहे आज. आणि अशा प्रकारे आपण ही भाजून घेतली आहेत, पण भिजवण्यापेक्षा डायरेक्ट अशी भाजी खूप छान लागते. तर मी अशी भाजून घेतलेली आहे आणि आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि स्वच्छ धुवून घ्यायची. काही जर पावडर वगैरे जर असलेला लावलेली तर ती स्वच्छ धुवून निघली पाहिजे, म्हणून आपण ती पाण्याने स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि चवळी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं आपण नुसती भाजून जरी घेतली तरी चवळी लगेच शिजली जाते. तर आपण ही भाजी जी बनवणार आहे ती सर्व आपण तिचं जे वाटण आहे ते सर्व आपण असं कुकरमध्ये शिजवणार आहेत. तर चवळी मी अशी कुकरमध्ये शिजायला टाकलेली आहे. तर आपण यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे यामध्येच आपण शिजवून घेणार आहेत, जेणेकरून झटपट अशी ही भाजी तयार होईल. म्हणून आपण कांदासुद्धा असा कापून आणि संपूर्ण फक्त कांद्याची टरकल काढून कांदा आपण मिक्स कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. आणि असा जर टाकला तर झटपट भाजी तयार होते. आणि कांदा जर आपण शिजवून घेतला तर भाजीला वास जास्त कांद्याचा वास येत नाही, म्हणून मी कांदा जो आहे तो शिजवूनच घेणार आहेत. आणि छान असा आपण संपूर्ण कांदा, दोन कांदे मी यामध्ये टाकणार आहेत आणि एक टोमॅटोसुद्धा आपण यामध्ये शिजवून घेणार आहेत. आणि अशा प्रकारे दोन कांदे आपण यामध्ये शिजवणार आहेत. आणि कांदे झाल्यानंतर यामध्ये टोमॅटोसुद्धा आपण संपूर्ण टोमॅटो यामध्ये शिजवून घेणार आहेत. आणि कांदा टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपण शिट्टी करून घेणार आहेत. आणि चवळी पाण्यामध्ये बुडेल इथपर्यंत पाणी घातलं आहे. एक तांब्याभर पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे, तर म्हणजे दोन ग्लास पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. आणि आपण झाकण लावून याच्या शिट्ट्या करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता की किती सोपी भाजी तयार होणार आहे ती आणि इझीसुद्धा आहे. तर कुकरच्या शिट्ट्या लावून चार ते पाच शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपण जे वाटण बनवणार आहे तर त्यासाठी मी ल लसूण घेणार आहेत. लसूण आणि आलं, लसूण आणि आल्याची पेस्ट आपण बनवणार आहेत. तर वाटण बनवण्यासाठी कांदा आणि टॅमॅटोची पेस्टच म्हणून आपण वाटण बनवणार आहे. तर कांदा आणि टॅमॅटो आपण कुकरमध्ये शिजायला टाकलेलाच आहेत. तर आलं लसणाची सुद्धा अशी पेस्ट केली आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर कांदासुद्धा अशा प्रकारे शिजला गेलेला आहे. आणि कांदा आपण आता सेपरेट काढून घेणार आहेत. कांदा आणि टॅमॅटोसुद्धा काढून घेणार आहेत. आणि टॅमॅटोचं जे वरचं टरकल आहे ते आपण काढून घेणार आहेत.
हे बघू शकता अशा प्रकारे कांदा आणि टॅमॅटो शिजलेला आहे. आणि जर असा कांदा आणि टॅमॅटो जर तुम्ही शिजायला टाकला तर झटपट भाजी तयार होते. तर चवळीसुद्धा मी तुम्हाला दाखवते की चवळीसुद्धा किती छान अशी शिजली गेलेली आहे. चार ते पाच शिट्ट्यामध्ये चवळी शिजली जाते. तर न भिजवता कशी चवळी बनवायची यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर छान अशी चवळी शिजली गेलेली आहे. तर आपण आता भाजीला फोडणी देणार आहेत. तर सुरुवातीला आपण कांदा टॅमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. तर मी कांदा असा थोडासा थंड करायला साईडला ठेवणार आहेत आणि मग आपण त्याची पेस्ट बनवून घेणार आहेत. तर तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलेले आहे. तर कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान छान तडतडले की लगेच आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि खूप झटपट आणि खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर नक्की अशी रेसिपी तुम्ही करून बघा. आलं लसणाची पेस्ट घातली आहे आणि सर्वजण आवडीनेच खातील अशी ही आजची भाजीची रेसिपी आहे. तर कांदा टमॅटोची पेस्ट आपण लगेच बनवून घेणार आहे. थंड झाले तर कांदा टमॅटोची पेस्ट आपण बनवून घ्यायची आणि पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर तेवढ्याच याच्यामध्ये छान अशी पेस्ट तयार होणार आहेत, कारण ती टॅमॅटो आणि कांदा शिजलेला आहे त्यामुळे पाण्याची गरज नाही आहे. तर आता ती पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहेत आणि छान अशी परतून घ्यायची आहेत. त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघेपर्यंत परतून घ्यायची आहेत. म्हणजे काही पाण्याचा अंश भरपूर आहे तर तो निघेपर्यंत आपण परतून घेतली आणि छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर यामध्ये काश्मीरी लाल तिखट आणि घरगुती एक चमचा लाल तिखट टाकली, काश्मीरी लाल तिखट टाकली आणि नंतर धना पावडर आणि हळद अर्धा चमचा हळद घातली आणि यामध्ये आपण किचन किंग मसालासुद्धा घालणार आहेत. तर एक चमचाभर असा किचन किंग मसाला मी घातलेला आहे. तर किचन किंग तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि एक चिमूटभर असा हिंग घातलेला आहे आणि एवढ्याच मसाल्यांमध्ये आपण ही ग्रेव्ही छान अशी तयार केली आहे. तर अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण जे कांदा टोमॅटो शिजवला त्यामुळं भाजी झटपट तयार झाली आहे आणि वेळसुद्धा जास्त लागलेला नाही आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे, कारण आपण हे चवळीचंच पाणी घातलं आहे. मसाले छान असे वास राहण्यासाठी आपण यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की मसाला जी आपण ग्रेव्ही बनवली ती किती छान अशी आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर जे आहे ते खूपच छान झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता की भाजी जी आहे तिचं आपण जी ग्रेव्ही बनवली ती खूपच छान अशी तयार झाली आहे. तर पूर्ण चवळी जी शिजलेली आहे ती संपूर्ण चवळी आपण यामध्ये टाकलेली आहे आणि छान अशी भाजीसुद्धा तयार झाली. आणि एक उकळी आली की आपली भाजी ही तयार होणार आहे. तर इतक्याच पाण्यामध्ये मी भाजी तयार करणार आहे. तर कसुरी मेथी आपण एक अर्धा चमचा अशी कसुरी मेथी यामध्ये घातलेली आहे. तर भाजीला छान असा सुगंध येण्यासाठी कसुरी मेथी आपण यामध्ये वापरलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि जेवढं चवळीचं पाणी होतं तेवढ्यातच मी भाजी बनवलेली आहे. आणि गरम पाणीच आपण टाकायचं आहे तरच भाजीला छान अशी चव येते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि झाकण ठेवून आपण भाजीला छान अशी उकळी आणायची आहे. आणि भाजीला उकळी आल्यानंतर आपली भाजी ही तयार झाली. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा.